जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real estate जे चॅनल आहे.
property views.
पण आम्ही दोघं आता हेच बोलायला पाहिजे, आम्ही काय एजंट ब्रोकर दलाल नाही आहे, बघायला सहकारी आहे, सपोर्टर, बरोबर.
आम्ही तुमचे सहकारी आहे, तुमचे सपोर्टर आहोत.
आणि बघायला गेलं आज तुमच्यासाठी जी प्रॉपर्टी आणलेली आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण असं वाटतं की बघायला पाहिजे. तुम्ही नाही बघितलं आमचं काय नाही जाणार. तुम्ही जे टायटल वाचलेले तेच तुमच्या माइंडमध्ये डोक्यामध्ये असणार की एवढं कसं काय स्वस्त विकतात आणि हे लोक काय खोटं बोलतात.
खोटं तर देत नाही,
पण मंडळी खोटं बोलण्यासारखं काय नाही इथं. टायटल फोटोला सोडून टाकायचं.
कारण की नुसतं बोलण्यावर तुम्ही पैसे देणार नाही आणि जागा खरेदी करणार नाही.
हा हा तुम्हाला यायला लागणार आहे.
सगळ्या गोष्टी तुम्ही पडताळून बघणार आहेत, कागदपत्र बघणार आहात, जागा बघणार आहात, लोकेशन बघणार आहात, सर्व एरिया तुम्ही चेक करणार आहात, मगच तुम्ही प्लॉट खरेदी करणार आहात.
हा हा बिलकुल मंडळी बघा, तुम्हाला यायलाच लागणार इथं. आणि तुम्ही आल्यानंतरच तुम्ही एकर पण खरेदी करू शकतात, एक गुंठा पण प्लॉट खरेदी करू शकतात. पण तुम्हाला यायलाच का लागणार आहे की इथं आहे तर इथं सगळं डेव्हलपमेंट आहे, पैसा डबल डबल होणार आहे, 100% गॅरंटी देतो. कारण की तुम्हाला असं वाटत असेल की हे लोक काहीतरी काहीतरी असंच व्हिडिओ बनवतात, हे ते करतात, तर तसं नाही मंडळी. मंडळी आज जे आहे आपल्याकडं यवत सारख्या सिटीमध्ये, सिटीज बोलणाऱ्या शाहिद भाऊमुळे, कारण की सिटीज झालेला आहे तो.
सिटीमध्ये झालेले आहे, KPMRDच्या हद्दीमध्ये आलेला आहे यवत केडगाव पर्यंत.
हा
तर हे आता पुणे म्हणता येईल, हे पुणेच आहे.
बिलकुल. एनए प्लॉट काय उरली कांचनला 8 लाख मध्ये आहे का? नाही आहे. हडपसरला आहे का 14 लाखामध्ये एनए प्लॉट? नाही आहे. पण मी तुम्हाला एनए प्लॉट अगदी 8 लाखामध्ये देतो, रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ, 14 लाखापर्यंत.
8 लाखापासून 14 लाखापर्यंत.
अरे कुठलं रेल्वे स्टेशन? मी पुणे रेल्वे स्टेशन नाही म्हटलं, यवत रेल्वे स्टेशन बोललेले.
यवत रेल्वे स्टेशन.
तर वाईट वाटायची गडबड करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही तुमच्यासाठी इथंच आहे.
काही गडबड करू नका, खोलून खोलून दिलेलं आहे सगळं.
हा एकदम उघडून दाखवलेले. आणि बघायला गेलं तुम्हाला इथं घर बांधायचं असलं तर फक्त 12 लाखामध्ये तुमच्यासाठी मजबूत मोठे 1 BHK घर असणार आहे.
1 BHK एका गुंठ्या जागेमध्ये
हा 400 बांधकाम असणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये बघायला गेलं तर मंडळी बघायला गेलं त्याच्यामध्ये घर पण आहे. आज बघा इकडं मी या एरियामध्ये उभं आहे तर एक गावच आहे, पण हे पण शहरामध्ये रूपांतर होणार आहे.
एक फार्म हाऊस आहे आमच्यासाठी.
फार्म हाऊस मध्ये आलेले आहे, आमच्या फार्म हाऊस मध्ये आलेले आहे. आम्ही किती पण जोरामध्ये बोलणार, काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आज आपण ठामपणे बोलत आहे, ठामपणे सांगत आहे की तुमच्यासाठी अगदी 4,80,000 मध्ये आर झोनचे, रेसिडेंट झोनचे प्लॉट आणलेले, पण त्याचा जो 7/12 आहे तो 11 लोकांमध्ये होणार आहे. आणि एकदमच
ऍक्च्युअली कासिम भाई, त्या जागेची किंमत जी आहे ही 4,50,000 रुपये आहे.
हा, पण मी खरेदी खत सकट बोललो ते.
खरेदी खत सकट तुम्हाला देण्यात येणार आहे 4.80 मध्ये.
हा,
हे तुम्ही गोष्ट लक्षात घ्यायला, तुम्ही म्हणाल की 4.80 मध्ये 1000 स्क्वेअर फूट आहे का?
बरोबर.
नाही मित्रांनो, फक्त 4,50,000 रुपये मध्ये 1000 स्क्वेअर फूट तुम्हाला आहे.
पण त्याच्यामध्ये 30,000 रुपये तुम्हाला जोडायला लागणार.
कारण खरेदी खर्च हा घेणारा करणार असतो, जो जागा मालकाचा असतो.
मग ह्यांच्याच हिशोबामध्ये 5.5 लाखामध्ये जागा आहे, 1 लाख रुपये म्हणजे 1000 स्क्वेअर फीटचं.
कमर्शियल
हा, आणि त्याच्यामध्ये 30,000 रुपये तुम्हाला परत जोडायची गरज पडणार आहे. आणि हे प्लॉट पण जे आहे ॲग्रिकल्चरल प्लॉट आहे, सामूहिक 7/12.
ॲग्रिकल्चरच असणार आहे, शेतीचा प्लॉटच असणार आहे.
बिलकुल बिलकुल,
जेव्हा तो प्लॉट येणे होणार आहे तेव्हा त्या प्लॉटची किंमत ही तुम्हाला 12, 15, 8, 10 जशी जे लोकॅलिटी लोकेशन असणार आहे तसं तुम्हाला ते रेट पडणार आहे. पण हे आपण तुम्हाला जे देतो आहोत ते नियोजित आर झोन म्हणता येईल. नियोजित आर झोनमध्ये हे जाणारे प्लॉट्स आहेत. तेच तुम्हाला आम्ही घरासाठी, राहण्यासाठी तुम्हाला किंवा फार्म हाऊस बनवण्यासाठी ह्याच प्लॉटची आवश्यकता असते आणि तेच प्लॉट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
बरोबर ना, बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं तर भरपूर असे लोक आहे जे झोपडपट्टीमध्ये 12 लाखामध्ये, 15, 20, 30 लाखामध्ये घर सर्च करत बसलेले. आता बघा, झोपडपट्टीतून बाहेर निघायची गरज पडलेली आहे.
आणि आता भाडं भरण्याचं बी बंद केलं पाहिजे, कारण की आज आपण भाडं भरत आहोत, आपल्या मुलांनाही तेच करावं लागणार आहे.
बिलकुल बिलकुल,
पण त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला इथं फक्त 50% डाऊन पेमेंटमध्ये 50% EMIवर तुम्हाला तुमच्या स्वतःची जागा, स्वतःचं घर, एक फार्म हाऊस पुण्यापासून जवळ बनवून देत आहे.
बरोबर ना, बरोबर ना, बरोबर ना. मंडळी, शाहिद भाऊ असणार आहे तुमच्या बरोबर. शाहिद भाऊ जरा तुम्हाला लोकेशन आणि किती हप्ता असणार आहे त्या 4,80,000च्या, म्हणजे 5,80,000च्या जागेचं किंवा 4,50,000 किंवा 5,50,000च्या जागेचं, तर त्यांना तुम्ही बघा, ऐका त्यांचं. आणि त्यांचे नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं, माझं पण दिलेलं, मी भेटतो तुम्हाला. पण शाहिद भाऊ कंटिन्यू करणार आहे. ओके, मला लय जरा गडबड लागलेली आहे, कस्टमर आलेले, मला जायला लागणार आहे.
<laughs> या मी तो त्यांना माहिती देतो संपूर्ण.
ओके, या.
तर मित्रांनो, काळजी करण्याचं आणि घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे तुम्हाला, कारण की इथं तुम्हाला जे Pune Property Views वर जे भेटणार आहे ते तुम्हाला तुमच्या घराचं स्वप्नातील घर किंवा स्वप्नातली जागा किंवा पुण्याच्या जवळ एखादा छोटासा फार्म हाऊस बनवण्यासाठी जी जागा हवी असणार आहे तीच आम्ही तुम्हाला देणार आहोत. आत्ता जे प्रोजेक्ट आपले सुरू आहे, जे पुणे हडपसर सोलापूर रोड, हडपसरपासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर यवत हे गाव आहे आणि ह्या गावापासून म्हणजे हायवेपासून तुम्हाला फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आपलं हे भव्य दिव्य प्रोजेक्ट एक 10.5 एकरमध्ये डेव्हलप केलेलं प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्येच आपण 3 सेक्शन केले होते, एक ते 3.5 लाख 50,000, 4,50,000 आणि 5,50,000 हे असे आपण 3 प्रोजेक्ट केलेले होते. त्या 3 प्रोजेक्टमधून आता 3,50,000 वाले जे होते ते प्लॉट टोटल सोल्ड आउट झालेले आहेत. 4.5 लाख जे आहे त्याच्यामध्ये थोडे प्लॉट शिल्लक आहेत आणि 5,50,000मध्ये थोडे प्लॉट शिल्लक आहेत. तर हेच प्लॉट जर तुम्ही खरेदी करू इच्छिता हायवेपासून अगदी जवळ, कारण की उद्या या प्लॉटचे रेट्स किती असणार आहे, काय असणार आहे याची गॅरंटी ना तुम्ही देऊ शकता ना आम्ही देऊ शकतो. कारण की जसं एरिया डेव्हलप होतो तसं त्या रोड एरियाचा हे रेट वाढत राहतो. त्यामुळं आज जे तुम्हाला भेटत आहे ह्या व्हिडिओमध्ये ह्या डेटला, त्या डेटवर तुम्ही त्या ऑफरचा फायदा घ्या. कारण की अशा ऑफर्स जे आहेत की कमीत कमी डाऊन पेमेंट, आता 50% हे डाऊन पेमेंट आमचं रेग्युलर आहे, पण जरी तुमच्याकडं 5-50 हजार कमी जास्त असतील तरी आपण ॲडजस्ट करून घेऊ. त्यामुळे घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे की तुमच्याकडे पैसे नाही आहे म्हणून तुम्ही घेऊ शकत नाही. फक्त एकदा प्लॉट व्हिजिट करा, कारण की प्लॉट व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला समजू शकणार आहे की पुण्यापासून आपण इथं अपडाऊन करू शकतो किंवा नाही करू शकत, आपण इथं घर बनवून राहू शकतो किंवा नाही राहू शकत. हे सर्व गोष्टी तुम्ही व्हिजिट केल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येणार आहे. जर तुम्हाला वाटलं की आपण इथं राहू शकतो, करू शकतो किंवा एक इन्व्हेस्टमेंट म्हणून जर प्लॅन करू शकतो तर 100% तुम्ही इथं हे गुंतवलेच पाहिजे. कारण की तुम्ही सोन्यामध्ये गुंतवा किंवा इतर कुठेही तुम्ही तुमचे पैसे गुंतवले तर त्याचे डबल होण्याचे चान्सेस हे 99% नसतात. पण जागा एक अशी गोष्ट आहे जी जमीन जे आता आपण पुण्याची जे आपण 15-20 वर्षापासून जे डेव्हलपमेंट बघत आहोत, ज्या रेटचे चढाओढ होत आहे ते बघत आहोत, त्या बघण्यानुसार आज आपल्याला आजच्या गावामध्ये आपल्याला उद्याचे शहर शोधायला लागणार आहे. कारण की आपण गेल्यानंतरच गाव बसणार आहे, गाव बसल्यानंतरच शहर बनणार आहे. त्यासाठी जे बी लोक आम्हाला बघत आहेत, आमच्या व्हिडिओंना लाईक करत आहात, बघत आहात, सबस्क्राईब करत आहात, कमेंट करतात, पण ते काही लोक आता तर असं झालेलं आहे की भरपूर लोक ते डायरेक्ट लेआउट बघूनच ऑनलाईन बुकिंग करू राहिलेले आहेत की आमची बुकिंग घ्या या प्लॉटची, जर आम्हाला नाही आवडला तर आम्हाला आमची बुकिंग रक्कम परत द्या, असे बोलून हे लोक जागा खरेदी करू राहिलेले आहेत. आता मुंबईचे जे लोक होते त्यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, तर त्यांनी प्लॉट बघण्याच्या आधीच त्यांनी 122 नंबरचा प्लॉट हा बुकिंग करून ठेवला होता. कारण की 122 नंबरचा प्लॉट जो होता तो कॉर्नर होता, त्यामुळे तो राहणार नव्हता. त्यामुळे त्यांनी काय म्हणले की नाही, आम्हाला कॉर्नरच हवा, त्यासाठी आम्ही जागा बघायच्या आधीच तुम्हाला बुकिंग देतो आणि ती बुकिंग जर आम्हाला तो नाही आवडला तर आम्ही दुसरा घेऊ, पण आम्हाला आमची बुकिंग स्वीकारा. तर आम्ही त्यांच्या रिक्वेस्टवर त्यांचे बुकिंग स्वीकारली. ते परवा दिवशी आले, बघितला प्लॉट, त्यांना पसंत पडला आणि रजिस्ट्रेशनलाही ते आता तयार झालेले आहे. तर आपलं हे जागेचं रजिस्ट्रेशन जे आहे ते आता सोमवारी होणार आहे एका ग्रुपचं. जर तुम्ही तुमच्या पुढच्या ग्रुपमध्ये रजिस्ट्रेशन करू इच्छिता तर पुढच्या ग्रुपमध्ये तुमचं 100% रजिस्ट्रेशन होईल, सातबारा भेटेल तुम्हाला आणि तुमची जागा तुमच्या नावावर होईल, जागेचा ताबाही तुम्हाला भेटणार आहे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा की आपण पुण्यामध्ये शोधतो 15 ते 20 लाखामध्ये घर किंवा 25 लाखामध्ये घर. तर मित्रांनो, हे जाणून घ्या, समजून घ्या की पुण्यामध्ये एक गुंठा, अर्धा गुंठा फ्लॅट असू दे, प्लॉट असू दे, घर असू दे, ते रजिस्ट्रेशन होणार नाही आहे तुमच्या नावावर. त्यामुळं तिथं 15-20 लाख रुपये गुंतवून रिस्क घेण्यापेक्षा आज इथं तुम्ही पैसे लावा, तेच तुमचे पैसे घर बनवण्यासाठी वापरा आणि आपला एक फार्म हाऊस बनवून तिथं आठवड्याला 15 दिवसातून आपल्या फॅमिलीबरोबर येऊन एक सेकंड होम म्हणून तुम्ही 100% इथं बनवू शकता. तर मित्रांनो, अजिबात उशीर करायचा नाही. नंबर माझा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला माहिती हवी असेल, काही क्वेरीज असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील ज्याच्यामुळे तुम्ही घेण्यासाठी घाबरत असाल, की भरपूर लोक म्हणतात की ॲग्रिकल्चरमध्ये नको, सामायिकमध्ये सातबारा नको. अहो का नको? कारण की भरपूर लोकांना त्याचं संमतीपत्र भेटत नाही, त्यामुळं त्यांना ते जागा डेव्हलप करता येत नाही, विकता येत नाही, कुठलाही त्याच्यावर ते करण्यासाठी त्यांना हात बांधले गेलेले असतात. त्यामुळं ते फसल्यागत त्यांना वाटतं की आपण फसलो. पण नाही मित्रांनो, तसं काही नाही आहे. जर तुम्ही पेपर कागदपत्र सर्व व्यवस्थित घ्याल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची काळजी किंवा घाबरण्याचं काम नाही आहे. कारण की सरकार हे आपल्यासाठी आहे, हे गव्हर्नमेंट जे आहे आपल्यासाठी आहे आणि ते जसं डेव्हलपमेंट होणार आहे, गाव बसणार आहे, त्यांना रजिस्ट्रेशन करावंच लागणार आहे, जागा ही तुम्हाला द्यावीच लागणार आहे, घर बनवायच लागणार आहे. कारण की घर नसेल बनलं तर तो ते गव्हर्नमेंटला टॅक्स कोण देणार, पाणीपट्टी कोण भरणार, घरपट्टी कोण भरणार गव्हर्नमेंटला? त्यामुळं गव्हर्नमेंटला हे देणं गरजेचं आहे आणि ते देणारच आहे. फक्त थोड्या कुठल्या तरी कारणामुळं ते हे लेट होत आहे. पण आज हे तुमच्यासाठी एक मौका आलेला आहे की पुण्यापासून अगदी जवळ तुम्ही तुमचा सेकंड फार्म हाऊस इथे बनवू शकता फक्त 3.5 लाख, 4.5 लाख आणि 5.5 लाखामध्ये. तर उचला फोन, लावा लगेच आणि लगेच जागेची माहिती घ्या, प्लॉटची माहिती घ्या, लेआउट मागून घ्या, सातबारा मागून घ्या. तुम्हाला कुठले पेपर हवेत ते तुम्ही मागून घेऊ शकता. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.